एक प्रेम असे ही. चंदन हा त्याच्या विटाभट्टीवरील मजुरांना मजुरी देत होता. तेवढ्यात त्याची नजर एका महिलेवर पडली. महिलेचा चेहरा संगीतासारखा दिसत होता. त्याने हजेरी रजिस्टरमध्ये संगीता नाव असल्याचे पाहिले. ती पंधरा वर्षापूर्वी त्याची प्रेमिका होती, पण त्यावेळी तो गरीब होता. त्यामुळे संगीताच्या वडिलांनी नाते नाकारले. मग तो पैसे कमवण्यासाठी परदेशात गेला आणि इकडे संगीताचं लग्न झालं. संगीता त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, सर, ह्या महिन्यात माझी उपस्थिती चार कमी आहे, पण पैसे कापू नका. ओव्हरटाईम करून पुढच्या महिन्यात पूर्ण करेन. चंदनने तिच्या चेहऱ्याकडे बघितले. तिच्या चेहऱ्यावरचा रंग सावळा झाला होता. ती खूप म्हातारी दिसत होती. चंदनने तिला पूर्ण पैसे दिले. तिने चंदनला ओळखले नाही आणि निघून गेली. महिन्याभरापूर्वी त्यांनी ही वीटभट्टी खरेदी केली होती. तो या गावात नवीन होता. तरीही शोधत शोधत तो संध्याकाळी संगीताच्या घरी पोहोचला. संगीता यांचा नवरा जुगार खेळायचा आणि अंमली पदार्थाचे व्यसन असल्याचे गावकऱ्यांकडून त्याला समजले. दोन वर्षापूर्वी संगीताच्या नवऱ्याचे निधन झाले. संगीता शेडखाली रोट्या बनवत होती. तिच्याजवळ दोन लहान मुलं बसली होती. त्याला पाहताच ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, सर तुम्ही? ते म्हणाले, मी सर नाही, नीट पहा, मी तुझा चंदन आहे. सर्व पैसे तुझ्यासाठी कमावले. तू मला नाही भेटली म्हणून मी लग्नही केले नाही. चल, मी तुला घ्यायला आलो. संगीता बराच वेळ त्याच्याकडे पाहत राहिली. मग तिने रडत रडत त्याला मिठी मारली. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.